शेवटी देवाच्या आशीर्वादाने चांगला पाऊस होतोय आणि माझी खात्री आहे की यंदा बंपर क्रॉप येईल, चांगलं पीक येईल आणि शेतकरी राजा सुखी होईल. अकाळी आलेल्या पावसाने काही जे नुकसान झालं आहे त्याचं पाहणी चालू आहे, त्यांनासुद्धा योग्य तो मोबदला मिळेल. शेवटी हे शेतकऱ्यांचं राज्य आहे, हे कष्टकऱ्यांचं राज्य आहे आणि ते नेहमी त्यांच्याबरोबर राहील याची मला खात्री आहे. आज आमच्या पक्षाचा वर्धापन दिनसुद्धा आहे. बाळासाहेबांनी स्थापन केलेली आज हे छोटंसं रोपटं आज वटवृक्षामध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे आणि मराठी माणसाला छाया देण्याचं, महाराष्ट्राच्या विकासाला योगदान देण्याचं काम हे या माध्यमातून चालू आहे. त्या सर्व शिवसैनिकांना, सर्व पदाधिकाऱ्यांना आणि मुख्य म्हणजे आमच्या पक्षाचे नेते ज्यांनी बाळासाहेबांच्या विचारासाठी लढा दिला ते एकनाथजी शिंदे साहेबांना मी मनापासून आजच्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. कारण काही लोकांनी बाळासाहेबांचे विचार सोडले, त्याच्यामुळे त्यांना वेगळा वर्धापन दिन साजरा करायला लागतो. ते काँग्रेसबरोबर गेले, बाळासाहेब कधी काँग्रेसबरोबर गेले नसते आणि त्याच्यामुळे आज आम्ही करत असलेला वर्धापन दिन हा बाळासाहेबांना आदरांजली व्यक्त करण्यासाठी, त्यांच्या प्रती असलेलं प्रेम, आदर आणि त्यांच्या विचाराशी असलेली एकनिष्ठता हे दाखवण्यासाठी आणि ती व्यक्त करण्यासाठी असंख्य शिवसैनिक मुंबईमध्ये येतील याची मला खात्री आहे. हे बघा, हे बाळासाहेबांच्या स्वप्नातला शिवसैनिक हे एकनाथ शिंदे आहेत.
परिपूर्ण शिवसेना
म्हणून बघा, आज वर्धापन दिन ज्या पक्षाची स्थापना बाळासाहेबांनी केली त्याचे असंख्य बॅनर फक्त शिंदे साहेबांनी लावले. वाढदिवसासाठी शेकडो बॅनर लागतात, हजारो बॅनर लागतात, तर वर्धापन दिनाला किती बॅनर लागले हा सुद्धा प्रश्न आहे. आणि त्याच्यामुळे वर्धापन दिन ही खऱ्या अर्थाने बाळासाहेबांची आठवण काढण्याचा दिवस आहे आणि तो दिवस हा अतिशय श्रद्धेने शिवसैनिक साजरा करत असतात.
नाही, शिंदे शिवाय शिवसेना परिपूर्ण होऊ शकते का?
होऊच शकत नाही. शिवसैनिकाशिवाय शिवसेना असं मग त्याचं होईल. बाळासाहेबांनी शिवसैनिक घडवला आणि शिवसेना म्हणजे शेवटी शिवसैनिक, आणि मग एका सच्च्या शिवसैनिकाव्यतिरिक्त शिवसेना कशी परिपूर्ण होईल हा प्रश्न आहे. मला असं वाटतं की राजसाहेबांनी आपले विचार, आपली तत्व कधीही सोडलेले नाही आहे, त्याच्यामुळे ते बाळासाहेबांच्या विचाराबरोबर राहतील याची मला खात्री आहे. काँग्रेसबरोबर कदापिही जाणार नाही याची सुद्धा मला पक्की खात्री आहे. त्यांचे मूळ विचार हे बाळासाहेबांचे आहेत, त्याच्यामुळे शिवसेनेबरोबर आले किंवा भाजपबरोबर आले, मूळ शिवसेनेबरोबर किंवा मूळ भाजपबरोबर यावं, जिथं त्यांच्या विचाराला ते आहेत ते विचार कायम ठेवणार, कारण ते तसेच आहेत. ते काय मतासाठी राजकारण करत नाही, आपले विचार कधी बदलत नाहीत, सडेतोड त्यांचं सगळं वागणूक असते. आणि त्याच्यामुळे जे काय महाराष्ट्रामध्ये त्यांच्या बाबतीत याच्यापूर्वी घडलं त्याचा सहजासहजी विसर का पडावा हा सुद्धा प्रश्न आहे. केवळ आज तुम्हाला गरज आहे म्हणून आज तुम्हाला ते पाहिजेत. ज्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं की बिनशर्त पाठिंबा देतो म्युनिसिपालिटीच्या इलेक्शनला, तुम्ही तो बिनशर्त पाठिंबा सुद्धा स्वीकारलेला नव्हता. त्याच्यामुळे अन्याय झालेला असेल तर तो राजसाहेबांवर नेहमी होत आलेला आहे. आणि ज्यावेळेला एखादा बिनशर्त पाठिंबा सुद्धा नाकारला जातो त्याच्या एवढं मन दुखवणारी कुठलीही दुसरी बाब नसते असं मी स्वतः समजतो. अर्थात निर्णय काय घ्यायचा ते स्वतः घेऊ शकतात, ते एक ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी योग्य तो निर्णय घ्यावा. ते जो निर्णय घेतील तो योग्य असेल याची मला खात्री आहे.